हमरापूर गावातील ग्रामस्थ गावच्या विकास कामासंदर्भात JSW कंपनीमधील अधिकाऱ्यांशी चर्चा करण्यासंदर्भात गेले असता चर्चा झाल्यानंतर कंपनीच्या आवारात गावातील ग्रामस्थ विश्वास वाघ आणि मयूर सुर्वे यांच्यात काही कारणास्तव शाब्दिक वाद निर्माण झाला. त्यानंतर मयूर सुर्वे यांनी वडखळ पोलीस स्टेशनमध्ये विश्वास पाटील यांच्यावर भारतीय न्याय संहिता 2023 नुसार अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायदा 1989 कलम 3/1R आणि कलम 3/1S अंतर्गत गुन्हा दाखल केला. परंतु विश्वास पाटील यांनी जातीवाचक कोणतेही शब्द इथे वापरले नसून मयूर सुर्वे यांनी जो खोटा गुन्हा दाखल केला आहे तो रद्द करावा, यासाठी हमरापूर गावातील ग्रामस्थ, हमरापूर बौद्धवाडा आणि शिवप्रेमी संघटना यांनी एकत्र येऊन पेण उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन टोंपे यांना निवेदन दिले आहे. सदर प्रकार शुक्रवार दिनांक 4 एप्रिल रोजी घडला असून या प्रकरणावेळी गावचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, गावातील ग्रामस्थ आणि पत्रकार तिथे उपस्थित होते. यावेळी कोणत्याही जातीविषयक अपशब्द तिथे विश्वास पाटील यांनी काढला नसून तक्रारदार मयूर सुर्वे यांनी केलेली तक्रार खोटी असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले आहे. खरं तर विश्वास पाटील हे गावचे तंटामुक्ती अध्यक्ष राहिलेले आहेत. त्यांनी गावच्या विकासाला प्राधान्य दिले आहे. तसेच सर्व जाती धर्माच्या लोकांबद्दल त्यांना आदर आहे. गावात आगरी, कोळी, मराठा, कुंभार असे सगळे एकत्र गुण्या गोविंदाने राहतात, असे ग्रामस्थांनी बोलताना सांगितले. या उलट मयूर सुर्वे खोटी तक्रार देऊन गावातील सामाजिक बांधिलकी बिघडवण्याचा प्रयत्न करीत आहे. त्यामुळे दोन समाजात द्वेष आणि गैरसमज निर्माण होऊ शकतात. त्यामुळे गावातील शांतता, सुसंवाद आणि सामंजस्य टिकवण्यासाठी विश्वास पाटील यांच्यावर असलेला सदरचा गुन्हा रद्द करावा, अशी मागणी ग्रामस्थांनी आणि विविध संघटनांनी केली आहे.
जो आपण बोलता की हमरापूरमध्ये जो प्रकार घडला, त्यावेळेला आम्ही सगळेजण ग्रामस्थ म्हणून JSWच्या कंपनीमध्ये गेलेलो. तिथे HOD Betkekar साहेब यांच्यासमोर आमची मीटिंग चालू होती. त्या मीटिंग चालू असताना आम्ही गावाच्या विकासासाठी जे गावाचे कामं आहेत रखडलेली, ती कामं मागण्यासाठी गेलो असताना ती मीटिंग झाल्यानंतर आम्ही खास ग्रामस्थांच्या मागणीसाठी आम्ही गेलेलो. म्हणजे ग्रामस्थांचे ज्या काही तिथल्या हे आहेत सुविधा, त्या मागण्यासाठी गेलेलो. त्या मागणी सगळ्या झाल्यानंतर आमचे मयूर सुर्वे यांनी त्याच मीटिंगमध्ये त्यांचा वैयक्तिक विषय मांडला. वैयक्तिक विषय मांडल्यानंतर थोड्या वेळाने त्यांच्यामध्ये आम्ही त्यांना सगळ्या सदस्य म्हणजे ग्रामस्थां मिळून त्यांनी त्यांना आम्ही सांगितलं त्यांना की बाबा, तुझा जो हा वैयक्तिक विषय आहे तो तू त्यांच्या इथं सेपरेट मांड. त्याच्यानंतर थोडीफार तिथं बोलाचाली झाली. बोलाचाली झाल्यानंतर त्यांनी बाहेर आल्यानंतर धक्का म्हणजे असा आमच्या आमच्यातच थोडासा बोलाचाली होऊन वाद झाला. वाद झाल्यानंतर त्यांनी डायरेक्ट पोलीस स्टेशनला, वडखळ पोलीस स्टेशनला गेले. तिथे त्यांनी ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल केला त्यामध्ये तसा हा विषय कुठला झालाच नव्हता की जातीयवाद हा विषय कुठला झालाच नव्हता, कुठली शिवीगाळ झाली नव्हती जातीयवादाविषयी, जातीविषयी कुठला काही अपशब्द असा कोणता निघालाच नाही. तर त्या संदर्भात आम्ही आज या ठिकाणी DYSP साहेबांना भेटायला आलो, त्यांना निवेदन द्यायला आलो. निवेदन देण्यासाठी आम्ही आमचा मराठा समाज हमरापूर, तसेच शिवप्रेमी सेवा संघ हमरापूर, बौद्ध समाज, त्याच्यानंतर कुंभार समाज, त्याच्यानंतर आमच्या इथं जवळजवळ 18 पगड जातीचे लोक आहेत, त्यांना सगळ्यांना घेऊन आम्ही आज आता हा निवेदन या ठिकाणी दिलेला आहे. जी घटना घडली नाही त्या घटनेसंदर्भात या व्यक्तीने आमच्यावर एक प्रकारे म्हणजे वादात्मकच हे केलेलं आहे की गावामध्ये वाद होण्याचा शक्यता आहे, ती होऊ नये, जेणेकरून कोणीही येऊन ॲट्रॉसिटीचा कायदा दाखल दाखल करतो किंवा गावाच्या दृष्टीनं काही ना काही हे करतो आणि कंप्लेंट देतो. ह्या कंप्लेंट जो देणं आहे हे कुठंतरी बंद व्हावं हीच आमच्या गावकऱ्यांची इच्छा आहे आणि त्याच्यासाठी आम्ही आज ही मीटिंग DYSP साहेबांबरोबर घेतली.
मी अतुल जाधव, हमरापूर बौद्धवाडा इथं राहत आहे आणि मयूर सुर्वे हा जो माझ्या मावस भावाचा मुलगा आहे, ते माझे रिलेटिव्ह आहेत. परंतु मला थोड्या 2 दिवसापूर्वी असं समजलं की मयूर सुर्वेनी अशी अशी ॲट्रॉसिटी लावलेली आहे, ही फार खोटीची आहे. मला जेव्हा समजलं, ग्रामपंचायतीमध्ये जेव्हा मिटिंग झाली अख्ख्या गावकीची, तेव्हा मी जाऊन ठामपणे सांगितलं की असा प्रकार कधी झालेला नाही हमरापूर बौद्धवाड्यात. हा बौद्धवाडा आणि सर्व जातीचे प्रकार.
स्वतः सरपंच, पत्रकार संतोष पाटील, सगळी सदस्य आणि वरिष्ठ होते गावातील. त्यांच्यासमोर एक प्रकारे अपमान झाल्यासारखं झाला आणि त्यांनी सांगितलं की तू बाहेर निघ म्हणून मी तुला मारेन म्हणून. हाच एवढाच विषय. तदनंतर आमची पूर्ण मीटिंग व्यवस्थितरित्या पार पडली आणि बाहेर गेल्यानंतर ह्यांचे आपापसात काय होऊन त्यांनी त्यांच्या कानशिलात लावली, हे स्वतः ते पण बोलतात. ह्याच्या व्यतिरिक्त जाती
मी सुप्रिया सुबोध पाटील, हमरापूर गावचे सदस्य आणि मी स्वतः एक बौद्धवाड्यातच राहते. आम्ही आगरी आगरी असून आम्ही सगळे एकत्र राहतो आणि माझा नवरा बौद्धवाड्याचा म्हणजे बौद्ध समाजाचा अध्यक्ष असून आम्ही सगळे एकत्र राहतो. आमचं असं काहीच नाही. जेव्हा आम्ही JSWला गेलो, सगळी मीटिंग झाली, त्याच्यातच मयूर सुर्वेंनी आज त्यांचा मुद्दा मांडला. तर विश्वास पाटील हे तंटामुक्तीचे अध्यक्ष आहेत, ते बोलले जेव्हा शेती तुझ्या शेतात घाण टाकली तेव्हा तू पदावरती होता, उपसरपंच होतास, मग तेव्हा तू का नाही बोलला? जर तेव्हा बोलला असतास तर मग आता ही परिस्थिती आपल्यावरती आली नसती. पण जातीवरनं तर शिवी दिलेली नाही. आणि ह्याच्या अगोदर असं दोनदा झालेलं आहे की एक मराठी समाजात त्यांचं मराठी समाजात पण मध्ये वाद झालेला, तेव्हा विसूभाऊंनीच त्यांना हे सांभाळ करून त्यांना घरी आणलेलं. आणि त्याच्यानंतर त्यांच्याच समाजावरती सकपाळ म्हणून आहे, त्यांच्या समाजावरती त्यांच्याशी भांडणं झालेली, ते पण खोटंच होतं.
मी संजय पाटील, हमरापूर ग्रामपंचायत सदस्य. आम्ही 4 तारखेला JSW कंपनीमध्ये गेलो होतो गावाच्या विकासाची कामं घेऊन. तिथं विषय चालू असताना गावाच्या विकासाची म्हणजे आपण मांडणी केली, म्हणजे कामांची मागणी केली त्यांच्याकडं. असे विषय चालू असताना मधीतच मयूर सुर्वे यांनी वैयक्तिक त्यांच्या शेतीचा विषय घेतला. शेतीचा विषय घेत असताना त्यांनी सांगितलं की माझी पण जमीन त्याच्या लगत आहे, त्याच्यामध्ये कचरा पडतो, हे करतो. आणि त्यांना ते ते असे पण बोलले की मला फक्त आश्वासनं देतात की घेऊ घेऊ म्हणून. ह्याच विषयावर विश्वास पाटील हे स्वतः बोलले की हे जे तुझे वैयक्तिक विषय आहेत ते तू मीटिंग झाल्यानंतर विषय घे, वैयक्तिक विषय. आता सध्या गावकीचे विषय चालू आहेत. त्यावर ते बोलले की माझा हा विषय जो आहे 5 वर्षापासून पेंडिंग आहे, मला 5 वर्ष आश्वासनं दिलीत. त्या शब्दावर मयूर सुर्वे असे बोलले की तुझा संबंध काय आणि तुम्हाला इथं कोणी बोलवलं? ह्या शब्दाचा राग काकांना आला, कारण की ते सर्वजण होते.